भिलदरी शफियाबाद येथे पावसाने जोरदार हजेरी लावली. इसाम नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून येथील पुलावरून पाणी वाहू लागल्याने स्थानिक गावकरी व विद्यार्थ्यांना दैनंदिन कार्याकरिता जाण्यासाठी 2 ते 3 तास पाण्याची पातळी कमी होण्याकरिता वाट पाहावी लागली. इसम नदीचा पूल लहान असल्यामुळे दरवर्षी हा त्रास सहन करावा लागत आहे. या नदीच्या वरील पुलावरून ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी यांना पूल ओलांडण्यास गावातील युवा वर्गाने आपला जीव मुठीत घालत साथ दिली. पुलाची उंची वाढवण्यासाठी तसेच रस्त्याचे काम होण्यासाठी स्थानिक गावकऱ्यांनी शासन तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे मागणी केली आहे.
विद्यार्थी व शाळेचे गावकरी आणि इकडे यासाठी एक तासापासून थांबलेले होते. आमचे पाहू शकता बाजारचे कार्यकर्ते बाजार करून येत आहे. आमचे आता दादा आलेले आहे गाडी करून, गाडी काढायला पाहू शकता तुम्ही. आता गाडी पहा, आमचे जवान आता भाजीपाला विकून येत आहे. हा आमचे आता व्यापारी दादा आता एक 1.5-2 तासापासून थांबलेले आहे. पाहू शकता गाडी, म्हातारे माणूस आमच्या गाडी काढायला एक नंबर. पाहू शकता पाण्यातून गाडी काढली, पाय गाडी एक नंबर. आमच्या म्हाताऱ्या बाबांना गाडी बाहेर काढली. किशोर इसा कोणती नदी नाव काय आहे?
इसाम.
इसाम नदीला पाणी आज सुटल्यामुळे गावकरी इस्मा नदीला पाणी आलेलं आहे. भाऊ, तुम्हाला इकडे जायचं आहे का आता? यांना एक तासापासून हे थांबलेलं आहे. पाहू शकता यांना किशोरला बाया सोडणे, लेबर सोडणे, एक घंट्यापासून नदी इथं थांबलेलं आहे. तिकडचे लोक तिकडे थांबलेले आहे, इकडचे लोक इकडे थांबलेले आहे. अकबरपूरच्या घराला पाणी लागलेलं आहे. हे शेतकरीचं पाहू शकता पूर्ण मक्का पाण्यात आहे. खूप नुकसान झालेलं आहे या शेतकरीची. ही पुलाची हाईट कमी असल्यामुळे पाणी निघत नाही आणि जाण्या येण्याचं एक ते 2 तासापासून बंद झालेलं आहे. पूर्ण गाड्या इथे थांबलेल्या आहे. पाहू शकता आमच्या इथे अकबर शाह, सिकंदर भाऊ आणि हे सगळे
माझे एक प्रकार
जाण्यासाठी अर्जंट जायचं होतं, पण आता पाणी असल्यामुळे यांना मजबुरीने ते थांबणं पडवलं आहे. काही आमचे कार्यकर्त्यांनी 2-4 गाड्या काढल्या. खूप जोरदार पाऊस चालू आहे भिलदरी नदीत पाणी खूप पाणी असल्यामुळे 1 तास 1.5 तास झालेला आहे. तिकडचे कार्यकर्ते तिकडे अटकलेले आहे. पाहू शकता तुम्ही नदीला इतका जोरदार पाऊस चालू आहे. एक तासापासून, 1-1.5 तासापासून पाणी कमी व्हायचं नाव घेत नाही. लोक पाहू शकता तुम्ही किती लोक थांबलेले आहे तिकडे. पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. आमचे कार्यकर्ते आता हे रस्ता जाम झालेला आहे. ते कार्यकर्ते आता ते घाण अटकलेले ते काढत आहे. पाहू शकता राबीन भाऊ, गोकुळ भाऊ, सागर भाऊ, आमचे भुऱ्या भाऊ, हे सगळे कार्यकर्ते इथे आता भिडलेले आहे. पाहू शकता पूर्ण कार्यकर्ते लावून मी ते झाडं बाहेर काढून घेत आहे. आमचे बाकीचे लोक तिकडे थांबलेले आहे. जोरदार पाऊस चालू आहे. हे नदी कमीत कमी 1-1.5 तासापासून रस्ता जाम झालेला आहे. आमचे आता काही भावी सरपंच, काही शफियाबादचे कार्यकर्ते पण लागलेले आहे कामाला. पाहू शकता आता हे पहा पूर्ण कार्यकर्ते आता इथे पूर्ण वाचवण्यासाठी व रस्ते जाण्या येण्यासाठी आमचे कार्यकर्ते मदत करत आहे. खूप मदत चालू आहे. रस्ता 1-1.5 तासापासून बंद झालेला आहे. पाहू शकता तिकडचे गाड्या तिकडे वापिस जात आहे. रिवर्स गाड्या निघत आहे. तिकडे गाड्या पूर्ण जाम झालेल्या आहे. गाड्या पूर्ण वापिस चालल्या आहे आणि खूप 1-1.5 तासापासून आमचे गावकरी इथे थांबलेले आहे. गावकरी पाहू शकता खूप जोरदार पाऊस चालू आहे नदीला. पहिल्या वेळेस नदीला पाऊस गेला एवढा. 2 वर्षापासून पाऊसाची कमी होती, पण आज खूप भगवानच्या कृपाने खूप जोरदार पाऊस झालेला आहे. पाहू शकता आमचे कार्यकर्ते मोठमोठे झाडं काढत आहे. पूर्ण घाण अटकलेले आहे. पुलाच्या बंब्यामध्ये बंबे जाम झालेले आहे. कार्यकर्ते पूर्ण मदत करत आहे. पाहू शकता कार्यकर्ते मोठमोठे लाकूड व जाळ्या काट्या वगैरे सगळं जाम झाले असल्यामुळे पाणी निघत नाही. आमच्या तिकडचे शफियाबादचे कार्यकर्ते बचाव मोहीम चालू आहे.